नमस्कार. कधीकधी मालमत्तेचं वचन मिळतं नाही का? पण ते वचन खरंच एक पक्की हमी आहे की फक्त एक शक्यता? कायद्याच्या जगात प्रत्येक जर आणि तरला खूप मोठा महत्त्व आहे. आज आपण मालमत्ता कायद्याच्या याच इंटरेस्टिंग जर तरच्या खेळाबद्दल बोलणार आहोत. कल्पना करा, कोणीतरी मालमत्ता देण्याचं वचन दिलंय, पण ती लगेच मिळणार आहे की त्यासाठी एखादी अट पूर्ण करावी लागेल? म्हणजे हे वचन एक पक्का आश्वासन आहे की भविष्यातल्या एखाद्या गोष्टीवर अवलंबून असलेली फक्त एक कदाचितची गोष्ट? हाच प्रश्न आजच्या आपल्या चर्चेच्या अगदी केंद्रस्थानी आहे.
बरं, मालमत्तेच्या कायद्यामध्ये ना या दोन प्रकारच्या वचनांमध्ये एक स्पष्ट फरक आहे. एकीकडे आहेत पक्की म्हणजे निश्चित वचनं आणि दुसरीकडे आहेत सशर्त वचनं, म्हणजेच ज्यामध्ये जर तरची अट असते. चला तर मग या दोन्हींमधला नेमका फरक काय आहे तो समजून घेऊया. कायद्याच्या भाषेत या दोन प्रकारच्या वचनांना खास नावं आहेत. पहिलं म्हणजे निश्चित हक्क. ही झाली पक्की हमी. इथे मालमत्ता मिळण्याचा हक्क पक्का असतो. आणि दुसरं म्हणजे संयोगिक हक्क. ही झाली शक्यता, म्हणजे हक्क मिळणं हे भविष्यातल्या एखाद्या अनिश्चित गोष्टीवर अवलंबून असतं.
आता आपण ह्या शक्यता किंवा जरतरवाल्या वचनावर थोडं जास्त लक्ष देऊया. हा संयोगिक हक्क म्हणजे नेमकं काय हे कायद्याच्या चष्म्यातून बघूया.
मालमत्ता हस्तांतरण अधिनियम 1882चं कलम 21 आपल्याला याची व्याख्या देतं. सोप्या भाषेत संयोगिक हक्क म्हणजे असा हक्क जो एखाद्या अनिश्चित घटनेच्या घडण्यावर किंवा न घडण्यावर अवलंबून असतो. म्हणजे जोपर्यंत ती अट पूर्ण होत नाही तोपर्यंत तो हक्क फक्त एक शक्यता राहतो, पक्की हमी नाही.
आता ही जी जरची अट आहे ना, ती दोन प्रकारची असू शकते. एक म्हणजे जिथे काहीतरी सकारात्मक घडावं लागतं आणि दुसरी जिथे काहीतरी घडण्यापासून रोखलं पाहिजे. कायदा याला सकारात्मक आणि नकारात्मक संयोग असं म्हणतो.
हे बघा, सकारात्मक अटीचं एक अगदी सोपं उदाहरण. इथे मालमत्ता मिळण्याचा हक्क पूर्णपणे मुलाच्या पदवीधर होण्यावर अवलंबून आहे. आता तो पदवीधर होईल की नाही ही एक अनिश्चित गोष्ट आहे, बरोबर? जर तो झाला तरच त्याला मालमत्ता मिळेल.
आणि हे आहे नकारात्मक अटीचं उदाहरण. इथे मालमत्ता मिळण्याचा हक्क मुलीच्या परदेशात न जाण्यावर अवलंबून आहे. तिचं परदेशात न जाणं ही सुद्धा एक अनिश्चित गोष्ट आहे. जोपर्यंत ती ही अट पाळते, म्हणजे परदेशात जात नाही, तोपर्यंत तिचा हक्क कायम राहतो.
मग प्रश्न येतो की या शक्यताचं हमीमध्ये रूपांतर कधी आणि कसं होतं? तो नेमका क्षण कोणता जेव्हा ही अनिश्चितता संपते आणि हक्क एकदम पक्का होतो? चला, हे स्थित्यंतर कसं घडतं ते पाहूया. आपण मारियाचं उदाहरण घेऊ. तिला मालमत्ता मिळण्यासाठी एक स्पष्ट अट आहे. तिने विद्यापीठातून पदवीधर व्हायला हवं. सध्या तिचा हक्क कसा आहे? संयोगिक, म्हणजे तो तिच्या पदवी मिळवण्यावर अवलंबून आहे.
आणि मग तो दिवस येतो ज्याची सगळे वाट बघत होते. मारिया पदवीधर होते. ज्या क्षणी ती पदवी मिळवते ना, त्या क्षणी कायद्याच्या दृष्टीनं एक खूप मोठी गोष्ट घडते. जी अट तिच्या हक्काच्या मार्गात होती, ती आता पूर्ण झालीय.
आणि अट पूर्ण होताच एक जादू होते. मारियाचा संयोगिक हक्क आपोआप निश्चित हक्कात बदलतो. जी गोष्ट कालपर्यंत फक्त एक कदाचित होती, ती आता एक कायदेशीर पक्की हमी बनली आहे. आता तिला त्या मालमत्तेवर पूर्ण हक्क मिळाला आहे.
आतापर्यंतचे नियम अगदी सरळ वाटत होते, नाही का? पण थांबा, कायद्यात नेहमीच काहीतरी रंजक अपवाद असतात आणि इथे एक असा जबरदस्त ट्विस्ट आहे. एक असा अपवाद जो काही संयोगिक हक्कांना जवळजवळ निश्चित हक्कांचा दर्जा देतो. चला पाहूया हा ट्विस्ट नेमका आहे तरी काय.
हा अपवाद तेव्हा लागू होतो जेव्हा दोन गोष्टी एकाच वेळी घडतात. पहिली, मालमत्ता मिळणं हे विशिष्ट वय पूर्ण करण्यावर अवलंबून आहे, समजा 21व्या वर्षी. आणि दुसरी, त्या व्यक्तीला 21 वर्षांचं होण्याआधीच त्या मालमत्तेतून येणारं उत्पन्न त्याच्या फायद्यासाठी दिलं जात आहे.
या अपवादामागचा तर्क पण खूप इंटरेस्टिंग आहे. कायदा काय म्हणतो की जर मालमत्ता देणाऱ्याने उत्पन्न लगेच दिलंय, तर त्याचा खरा उद्देश काय होता? त्याचा उद्देश त्या व्यक्तीला लगेच मालक बनवण्याचा होता, केवळ भविष्यातली शक्यता देण्याचा नाही. म्हणजे उत्पन्नाचा उपभोग घेऊ देणं हे जवळजवळ तात्काळ मालकी देण्यासारखंच आहे, असं कायदा मानतो.
आता कदाचित असं वाटेल की निश्चित आणि संयोगिक हक्कांमधला हा फरक फक्त कायद्याच्या पुस्तकांपुरताच महत्त्वाचा आहे, पण अजिबात नाही. याचे आपल्या वास्तविक जीवनात खूप मोठे परिणाम होतात, विशेषतः वारसा हक्क, मालमत्ता विक्री आणि आर्थिक नियोजनाच्या बाबतीत. सगळ्यात मोठा फरक आहे वारसा हक्काचा. निश्चित हक्क वारसांना मिळतो, म्हणजे मालकाच्या मृत्यूनंतर हक्क त्याच्या वारसांकडे जातो. पण संयोगिक हक्काचं तसं नाही. जर अट पूर्ण होण्याआधीच त्या व्यक्तीचा मृत्यू झाला, तर तो हक्क तिथेच संपतो. दोन्ही हक्क विकता येतात, पण संयोगिक हक्क विकत घेणाऱ्याला सुद्धा ती मूळ अट पूर्ण करावीच लागते.
तर मग या सगळ्या माहितीनंतर एक महत्त्वाचा प्रश्न उरतो. भविष्यात कधीही मालमत्तेबद्दल एखादं वचन देताना किंवा इच्छापत्र बनवताना आपण एक स्पष्ट हमी देत आहोत की नकळतपणे जर तरच्या अटी तयार करत आहोत? याचं उत्तर समजून घेणं आपल्या आणि आपल्या प्रियजनांच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाचं ठरू शकतं. नक्की विचार करा.